नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं छोट्या बाहीची कटिंग करायची आहे. आपल्याला बाहीची रुंदी ही आपल्याला काढता येते, पण रुंदी ही काढता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर बाहीची कट प्रत्येकाची बाही कटिंग करायची वेगवेगळी पद्धत असते. बऱ्याच पद्धती आहेत बाही कटिंगच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ही एक सोपी अशी पद्धत सांगते. तर हा अठ्ठावीस इंच साईजचा पॅटर्न आहे आणि मला चार इंचाची म्हणजेच तीन इंचाची बाहीची कटिंग करायची आहे. तीन इंचाच्या बाहीसाठी मी एक इंच एक्स्ट्रा म्हणजे चार शिलाई मार्जिनसाठी लागतं, वरच्या बाजूला शिलाईला आणि खालच्या बाजूला, त्याच्यासाठी मी एक इंच एक्स्ट्रा घेत आहे. तर बाहीची लांबी आहे, लांबी आपल्याला आधी मोजून घ्यायची आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. इथं मी बाही कटिंगच्या भरपूर पद्धती आहेत. ही ओपन बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. हा अठ्ठावीस इंच साईजचा पॅटर्न आहे. तर आपल्याला त्याला इथं छाती मोजून घ्यायची आहे. छाती आहे सात इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच आणि त्याच्यामध्ये हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ही आलेला आहे साडेआठ इंच, तिथं आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि आठ इंचाची ही घडी घालायची आहे. तर बाहीची घडी कितीची घालायची हे आपल्याला इथं समजतं. हे आलेला हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्याचा शोल्डर आहे, लहान माप असल्यामुळे शोल्डर आहे पाच इंच आणि मुंडा आहे सव्वा पाच इंच. शोल्डर सहा पाच इंच आहे आणि मुंडा सव्वा पाच इंच आहे, लहान माप आहे. इथं अंतर आलेलं आहे साडेआठ इंच, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मायनस करून घ्यायचं आहे आणि बाहीची रुंदी ही काढून घ्यायची आहे. बाहीची रुंदी घ्यायची आहे आठ इंच. दोन ठिकाणी आपल्याला बरोबर सारख्या खुणा करून घ्यायच्या आहेत आणि सरळ रेष ओढून घ्यायची आहे. इथं आपल्याला कोणताच चार्ट वापरायची गरज नाही, ही अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर इथं आपल्याला कॅप हाईट घ्यायची असते. कॅप हाईट किती घ्यायची प्रत्येक वेळेला प्रत्येक बाहीनुसार, प्रत्येक साईजनुसार, बाहीनुसार ही कॅप हाईट कमी जास्त होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण इथं तीन जे माप घडी घेतलेली आहे तेच आपल्याला इथं तिरकस धरून तिरकं ठेवून घ्यायचं आहे. ते अंतर जिथंपर्यंत येतं तिथं आपल्याला खून करून घ्यायची आहे.
आणि ती आपल्याला कॅप हाईट काढून घ्यायची आहे. तर कॅप हाईट येते दोन इंच. लहान लहान बाही असल्यामुळे कॅप हाईट आपण दोन इंचाची घ्यायची आहे. जर आपल्याला तसं समजत नसेल तर आपण घडी आठची घेतलेली आहे तर तो तिरकस भाग आपल्याला जिथपर्यंत जातं तिथपर्यंत आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे आणि कॅप हाईट काढून घ्यायची आहे. दोन इंचावर घेतलेली आहे. तर बाहीला शेप कसा द्यायचा आहे ती आहे दोन इंचावर कॅप हाईट आलेली आहे. आपण तिरकस मोजून घेतली, कॅप हाईट आलेली आहे दोन इंच. दोन इंचापासून आपल्याला दीड इंचावर पुढे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. दीड इंच किंवा सव्वा इंच इतकंही अंतर घेतलं तरीही चालेल आणि तिथून आपल्याला तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. तिरकस रेष ओढून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला बाहीचा दीड इंचावर आणि एक इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. इथून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. खालच्या बाजूला आपल्याला परत इथं मध्ये पाऊण इंच इतकं अंतर यायला पाहिजे असा शेप देऊन घ्यायचा आहे. मध्ये अंतर मोजून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला पाऊण इंचावर अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला बरोबर एका इंचापासून इथं बरोबर असा शेप देऊन घ्यायचा आहे. असा हा आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप इथं एक इंचावर खूण केलेली आहे, इथं यायला पाहिजे आणि हा बाहेरचा शेप हा दीड इंचावर इथं खूण केलेली आहे, इथं यायला पाहिजे. इथून इथून आपल्याला एक इंच अंतरावर खूण करून घ्यायची आहे आणि बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. या बाही कटिंगसाठी आपल्याला कोणत्याही चार्ट वापरायची गरज नाही. रुंदी काढायची अगदी सोपी पद्धत आहे.
मध्ये सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. ही माझी बाही कटिंगची अगदी सोपी अशी पद्धत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.